भारतीय पुरातन शास्त्र संस्थेच्या पुणे विभाग आणि येसाजी कंक प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या राष्ट्रीय पातळीवरील दुर्ग प्रतिकृती स्पर्धेत सरस्वती शाळेचे छात्रसैनिक उत्साहानं सहभागी झाले होते. राजे यांचा गड, गडांचा राजा असे संबोधले जाणाऱ्या राजगड या किल्ल्याची 240 चौरस आकारमान असलेली भव्य हुबेहूब प्रतिकृती विद्यार्थ्यांनी 15 दिवस मेहनत करून बनवली आहे. सरस्वती छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी राजगड किल्ल्याचा प्राचीन इतिहास व किल्ल्याची भौगोलिक रचना, त्यावरील तिन्ही माची, बालेकिल्ला, विविध वाटा, पोलादी तटबंदी, मंदिरे, समाधी, जलाशय या प्रतिकृतींच्या माध्यमातून मांडल्या होत्या. स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या राजगडावरून महाराजांनी केलेला स्वराज्याचा विस्तार आणि शिवाजी महाराजांचं प्रकरण, आग्र्याहून सुटून आल्यावर राजगड झालेली जिजामाताशी भेट हे सर्व चित्र आणि शब्दरूपाने विद्यार्थ्यांना चित्रित केलंय. विद्यार्थ्यांना छात्रसेनेचे शिक्षक अद्वैत जोशी आणि तुलसीदास खवळे, मुख्याध्यापक भरत खोटार यांनी मार्गदर्शन केलंय. संस्थेचे कार्यकारी विश्वस्त सुरेंद्र दिघे यांनी प्रतिकृती बांधणीत व्यक्तिगत लक्ष देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं होतं. पुरस्कार मिळाल्यावर विद्यार्थ्यांचं कौतुक संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय. किल्ले राजगडाची ही कलाकृती साकारण्यासाठी विद्यार्थ्यांनी विशेष सहभाग घेतलाय. यामध्ये गटप्रमुख अनुज जाधव, उपगटप्रमुख नैतिक मांजरेकर, सहभागी साईश खापरे, ऋषिकेश पिंपळकर, आयुष झाडणे, वीरेन खानविलकर, गाथा मेटकरी, आर्या परब, कुशल खाडे, जय दिघे, मानव बैलकर, कार्तिक मंडलिक, गार्गी गोखले, निहारिका फडके तर चिराग परब, स्पंदन खिडबिडे यांनी सहभाग घेतलाय.